तर शिंदे गटामध्ये सध्या पालकमंत्री पदावरून अस्वस्थता निर्माण झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे, त्यामुळेच ते सध्या त्यांच्या दरेगावी गेले आहेत असं म्हटलं जातंय. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांना बाजूला करून शिवसेनेत ने-, नवीन नेतृत्वाचा उदय करण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा विरोधी पक्षातील दोन नेत्यांनी केलाय. उदय सामंत हे वीस आमदारांना घेऊन भाजपात जाऊ शकतात असं शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत आणि काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. त्यांच्या या आरोपांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबत दावोसमध्ये असलेले उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आता चोख प्रत्युत्तर दिलंय. गेल्या पंधरा दिवसात शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसचे आमदार आणि खासदार एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी आले असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. मंत्री सामंत यांनी शिंदेंना भेटायला आलेल्या आमदार खासदारांचा आकडा देखील सांगितलाय. यावेळी राज्यात लवकरच राजकीय भूकंप होणार असल्याचं उद्योगमंत्री सामंत यांनी म्हटलंय.
नमस्कार. आज मला पुन्हा एकदा दावोसवरनं महाराष्ट्राच्या जनतेशी संवाद साधताना मनापासूनचा आनंद होतोय आणि आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस आहे. मला सांगताना आनंद आहे की आज दिवसभरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुमारे पाच लाख कोटीपर्यंतचे एमओयू हे करण्यामध्ये आम्ही यशस्वी होतोय. उद्या देखील अशाच पद्धतीचे एमओयूज होतील आणि मी जसं महाराष्ट्रातनं येत असताना सांगितलं होतं की विक्रमी गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येईल, त्याला आज सुरुवात झालेली आहे. जनतेनं टाकलेला विश्वास सार्थकी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न महायुतीचं सरकार म्हणून आम्ही करतोय आणि हे सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि हेच सांगत असताना अजून एक महत्त्वाची खरी ब्रेकिंग जी मला महाराष्ट्रातल्या जनतेसाठी द्यायची आहे ती म्हणजे काल शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी माझ्याबद्दल ज्या काही वल्गना केल्या होत्या त्याचं उत्तर आज मला द्यायचं आहे. आणि आज मी जी ब्रेकिंग आपल्याला देतोय ही पुढच्या दोन महिन्यामध्ये शंभर टक्के खरी होणार आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत युबीटीच्या चार आमदारांनी, काँग्रेसच्या पाच आमदारांनी आणि युबीटीच्या तीन खासदारांनी मागच्या पंधरा दिवसामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे. ह्याचा रेकॉर्ड देखील आहे. जवळजवळ दहा माजी आमदार युबीटीचे हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत, अनेक जिल्हाप्रमुख संपर्कात आहेत, काँग्रेसचे देखील अनेक जिल्हाध्यक्ष, अनेक माजी खासदार, माजी आमदार संपर्कात आहेत आणि येत्या तीन महिन्यात हे सगळे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला सुरुवात करणार आहेत. ही खऱ्या अर्थानं आजची ब्रेकिंग आहे. त्याच्यामुळं नाहक ज्या पक्षाचा अस्त झालाय त्या पक्षाच्या लोकांनी स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतःच्या पक्षाचा उदय होण्यासाठी माझ्या नावाचा वापर करणं हे अतिशय दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून ही जी मंडळी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मागच्या महिन्याभरात भेटलेली आहे, यांना त्यांनी थांबवण्याचा प्रयत्न करावा. परंतु ठामपणानं सांगतो की ह्या सगळ्या व्यक्ती आता उबाठामध्ये किंवा काँग्रेसमध्ये थांबणार नाहीत. त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याची प्रचिती आपल्याला पुढच्या तीन महिन्यामध्ये येईल.